नमस्कार, Nisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण शेवग्याच्या शेंगा. तर शेवग्याच्या शेंगा बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे बघा. ह्या आहे शेवग्याच्या शेंगा, साधारणतः ह्या आहे पाव किलो. त्या व्यवस्थित हिरव्या बघून घ्यायच्या आहेत गावठी. बाजारामध्ये भरपूर प्रकारच्या शे शेवग्याच्या शेंगा येतात, तर आपण व्यवस्थितपणे बघून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये गावठी शेंगा लगेच समजतात आपल्याला. तर ह्या आपण व्यवस्थित कट करून घेतलेल्या आहे. तुम्हाला जशा पाहिजे तशा मोठ्या छोट्या कट करून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा, याच्यामध्ये आहेत लागणारे मसाले. हे आहे जिरे, तांदूळ, चणा डाळ आणि हा आपला काळा घरचा मसाला, लसण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हा जो माझा सिक्रेट मसाला आहे जो मी स्वतः बनवलेला तो, आणि हे खोबरं आहे. हे खोबऱ्याची वाटी साधारणतः एक छोटी वाटी आहे ही खोबऱ्याची, ती बा पातळ पातळ कट करून घेतलेली आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की मिक्सरमध्ये बारीक होत नाही तर तुम्ही हे किसून जरी घेतलं ना तरी चालेल. तर याच्यामध्ये आहे लाल तिखट, हळद, मोहरी आणि हे सेंधा नमक आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे सेंधा नमक आहे. आणि साधारण असे मोठ्या साईजचे दोन कांदे, हिरव्या मिरच्या, आलं आल्याचा तुकडा, हे मीडियम साईजचे दोन टोमॅटो. हे बघा, हे सर्व सामान आपल्याला शेवग्याच्या शेंगा बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर आता बनव बनवायला सुरुवात करूया आपण शेवग्याच्या शेंगा. सर्वात प्रथम आपण एक पॅन घेऊया. जोपर्यंत आपल्याला हा कांदा वगैरे कट करायचा आहे तोपर्यंत आपण आधी शेवग्याच्या शेंगा थोड्याशा उकडून घेणार आहोत पाण्यामध्ये. हे बघा, जास्त वेळ नाही उकडायच्या आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगा, पाच ते सात मिनिटं फक्त. हे आपण शेवग्याच्या शेंगा धुवून घेतलेल्या आहे व्यवस्थित. आणि ह्या हे बघा, शेवग्याच्या शेंगा आपण पाण्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. आणि याच्यामध्ये टाकणार आहोत आपण एक अर्धा चम्मच उकडण्यासाठी थोडंसं मीठ. हे बघा, आणि हे आपण इकडच्या गॅसवर ठेवून देणार आहोत. आणि तोपर्यंत आपण हे जे जेपर्यंत हे शेवग्याच्या शेंगा उकडत आहे तोपर्यंत आपण हा हा कांदा आपण हा कांदा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला भाजायचाच आहे, त्यामुळे जास्त बारीक कापायची काही गरज नाही आहे. चला तर आता आपण कांदा आपण भाजून घेऊया. हे बघा, कांदा भाजण्यासाठी आपण एक टीस्पून त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत.
तेल छान असं गरम झालं ना झालं की आपण व्यवस्थित हा कांदा याच्यामध्ये परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये व्यवस्थित कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अजून थोडासा कांदा अजून भाजून घ्यायचा आहे आपल्याला, अजून थोडासा ब्राऊन झाला पाहिजे. पण शक्यतो मला तर असं वाटतं आहे की तुम्ही कांदा असा पॅनमध्ये किंवा एखाद्या तव्यावरती असंच भाजून घ्या, कारण चुलीमध्ये वगैरे भाजलं तर ते गोष्ट ठीक आहे, ते नॅचरल आहे. पण गॅसवरती डायरेक्टली कोणतीही वस्तू भाजू नये, त्याने कॅन्सर वगैरे होतो, त्याचे भरपूर आपल्या शरीराला दुष्परिणाम आहे. त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही पापड, परत कांदा वगैरे, परत आपण वांग्याचं भरीत वगैरे करतो ते वांगे असे डायरेक्टली गॅसवर भाजतात, ते कधीच भाजायचे नाही, ते खूप हानिकारक आहे आपल्या शरीराला. तर डायरेक्टली तुम्ही पॅनमध्ये असंच कापून आपला कांदा आता चांगल्यापणे भाजून झालेला आहे. आपण आपला कांदा आता चांगल्या पद्धतीने भाजून झालेला आहे. हे बघा, तो आता आपण काढून घेऊ एका वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये आपण आता भाजणार आहोत खोबरं. खोबऱ्याला पण थोडंसं तेल टाकणार आहोत आपण, अर्धा टीस्पून. खोबरं पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे लालसर. खोबरं भाजायला तसा वेळ नाही लागणार आपल्याला, कारण पॅन आपला आधीचच गरम आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फास्ट भाजतं, लवकर भाजून होईल ते. हे बघा, सगळ्या बाजूने व्यवस्थित हलवून भाजायचं आहे, एका साईडनेच ते काळं झालं नाही पाहिजे. व्यवस्थित खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं आता भाजून झालेलं आहे, ते आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. थंड झाल्यावर दळायचं आहे ते आपल्याला. आणि आपण ज्या मिरच्या घेतलेल्या आहे त्याच्यात टाकण्यासाठी चार ते पाच मिरच्या आहे, त्या पण आपण भाजून घेणार आहोत. तर मिरच्या भाजताना जरा काळजी घ्यायची आहे, कारण त्या उडतात. जास्त नाही भाजायच्या आहे, बस थोड्याशाच भाजायच्या आहे आपल्याला. हे बघा, हे बघा, मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहे. मिरची भाजायला जास्त वेळ नाही लागत, ते आपण काढून घ्यायचे आहे आपल्याला. आणि त्यामध्ये आता आपण परत भाजणार आहोत. हे तांदूळ घेतलेले आहे मी. तांदूळ आपण जे रेग्युलर यूज करतो तेच तांदूळ आहेत. हे बघा, ह्या चम्मचने घेतलेले आहे मी. दोन ते अडीच चम्मच तांदूळ आहे हे. ते पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्यात पण थोडंसं तेल टाकायचं आहे भाजायला. हे बघा, तांदूळ पण पटकन भाजले जातात, त्याला पण वेळ नाही लागत जास्त. त्यामध्येच आपण डाळ पण टाकणार आहोत, चणा डाळ. ती पण आपण तेवढीच एक दोन ते अडीच चमचे घेतलेली आहे चणा डाळ. ती पण व्यवस्थित भाजून घ्यायची, दोन्ही एकत्र व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे हे. हे बघा, थोडंसं गोल्डन करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकते मी अजून भाजण्यासाठी. आणि यातच आपण एक टीस्पून जिरा टाकून घेणार आहोत. ते पण थोडेसे भाजून घ्यायचे आहे जिरे पण. हे बघा, डाळीला असा गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. डाळ डाळ आणि तांदूळ आणि जिरे हे आपले व्यवस्थित भाजून झालेले आहे. गॅसची फ्लेम आपण आता कमी करणार आहोत आणि हे सर्व मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, आणि ते हो थंड होऊ द्यायचं आहे आणि मग बारीक करायचं आहे. हे बघा, आणि इथे आपण आता गॅस बंद करणार आहोत. आपण जो आल्याचा तुकडा घेतलेला होता तो तुकडा आता आपण मिक्सर जारमध्ये टाकायचा आहे आणि त्याच्यामध्येच आपण जे खोबरं घेतलं होतं ते खोबरं टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जो लसूण घेतलेला होता, लसणाच्या जवळजवळ पंधरा ते वीस पाकळ्या आहेत, त्या पण टाकून घ्यायच्या आहे. आणि आपण जो मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत बारीक करून घेणार आहोत आता आपण.
बघा, आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे शेवग्याच्या भाजीला तडका देण्यासाठी. तर आपण साधारण याच्यामध्ये एक मोठा चम्मच तेल टाकणार आहोत. हे बघा, मी ही भाजी बनवत आहे कमीत कमी सहा ते सात माणसांसाठी. तुम्ही तुमच्या पद्धतीने क्वांटिटीनुसार तुम्ही बनवू शकता. सर्वात पहिले आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये कढीपत्ता. कढीपत्त्यानंतर कढीपत्ता व्यवस्थित तडतडून द्यायचा आहे. कढीपत्ता व्यवस्थित तडतडला की आपण जे पहिल्यांदा खोबरं आणि ल आलं लसणाची पेस्ट की आपण त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकणार आहोत, साधारणतः अर्धा टीस्पून. ही बघा, मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये हळद पावडर घालणार आहोत आपण एक टीस्पून. हे बघा, आणि आपण जे बारीक मिक्सरमध्ये जे खोबरं आलं लस आलं आणि लसूण जे बारीक करून घेतलेलं आहे ते पहिलं फ्राय करून घेणार आहोत. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे हे. हे बघा, तुम्ही बघू शकता, व्यवस्थित फ्राय करायचं आहे. आणि त्याच्यामध्येच आपण घालणार आहोत जो घरचा मसाला आहे आपला काळा मसाला, तो आपण टाकणार आहोत एक ते दीड चम्मच, जास्त नाही टाकणार. आणि जो मी बनवलेला आहे, जो माझा सिक्रेट मसाला आहे तो मी टाकणार आहे एक ते दीड चम्मच. आणि आपलं लाल तिखट घालणार आहेत मी जवळजवळ अर्धा चम्मच, कारण आपण याच्यात हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत, तर त्या आपण लक्षात ठेवून आणि मगच आपण लाल तिखट घालायचं आहे. आणि हे आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे हे. हे बघा, मसाला छान व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर त्यामध्ये टाकणार आहोत आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट. हे बघा, आणि याच्यात टाकणार आहोत आपण थोडंसं पाणी.
हे बघा, जास्त काळी नाही करायची ही भाजी आपल्याला. हे बघा, यात अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. जे मिक्सरचं भांड्याचं झाकण आहे तेच व्यवस्थित धुवून आपण त्याच्यातच पाणी टाकणार आहोत. हे बघा, छानपैकी हे थोडा वेळ आता आपल्याला कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे. याच्यामध्ये आपण अजून थोडंसं मीठ टाकणार आहोत. आपण उकडताना अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे सेंधा नमक आहे, हे थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण हे थोडंसं आपलं रेग्युलर मिठापेक्षा थोडंसं खारं असतं. तर मगाशी पण मी उकडायसाठी अर्धा टीस्पून टाकलेला आहे, तर आता पण मी अर्धाच टाकणार आहे. हे बघा, आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि गॅसची फ्लेम कमी करून हे पाच एक मिनिट मसाला असाच थोडासा शिजून देणार आहे मी. हे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे. कलर एकदम छान असा लाल दिसायला लागलेला आहे, कलर सुटलेला आहे याला आणि खूप सुरेख दिसतोय हा कलर, खूप सुंदर दिसतोय. हे बघा, आता हे मी परत एकत्र करून आणि परत थोडा वेळ मसाला शिजून देणार आहे दोन मिनटं. हे बघा, दोन मिनटं आपल्या इथे झालेले आहे. तर आपण याच्यात टाकणार आहोत आपण जे उकडून घेतलेल्या आहेत शेंगा. उकडून म्हणजे जास्त उकडलेल्या नाही आहे त्या, पाच ते सात मिनिट बस उकडून उकळून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे जे उकडलेलं पाणी आहे आपल्या शेंगांचं, हे पाणी आपण एकदम थोडंसं टाकणार आहोत, कारण की त्या पाण्याने शेंगा कडवट लागतात, म्हणून हे पाणी आपण जास्त वापरणार नाही आहे. हे बघू शकता, एवढंच पाणी वापरणार आहे मी त्याचं, आणि बाकीचं फेकून देणार आहे. आणि दुसरं पाणी मी आता याच्यामध्ये गरम करून घेणार आहे. हे बघा, हे बघा, आपल्या भाजीला पण परत तेल सुटलेलं आहे. आणि आता याच्यात टाकणार आहोत आपण ते गरम केलेलं पाणी. तर हे बघा, तुम्हाला पाहिजे तशी थिकनेस ठेवायची आहे तशी तुम्ही टाकू शकता पाणी. हे बघा, ही भाजी मी तुम्हाला सांगितलं आहे आधीच की सहा ते सात माणसं आहोत, चांगलं शिजून देणार आहोत त्याच्यामध्ये आणि याच्यात एक उकळी काढणार आहोत. तर हे बघा, बघू शकता आपली भाजी आता इथे तयार झालेली आहे. हे बघा, छान असा कलर पण आलेला आहे आणि खूप छान असा त्याचा सुगंध पण सुटलेला आहे. हे बघा, मस्त वास पण येत आहे त्याचा, बघू शकता. इथे आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर आपण सुरुवातीला मसाला दळून घेतला आहे, त्याच्यामध्ये पण टाकलेली आहे आणि आता वरतून पण आपण टाकणार आहोत कोथिंबीर. ही बघा, आपली भाजी आता इथे तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे बघा, अशी मी भाजीची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. भाजीचा असा थिकनेस पण आलेला आलेला पाहिजे. हे बघा, अशी थोडीशी घट्टच भाजी पाहिजे, जास्त पातळ नको आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा थोडी पातळ हवी असेल किंवा तुम्हाला याच्यापेक्षा जर थोडी पातळ आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी गरम करून टाकू शकता. हे बघा, छान झालेली आहे भाजी. आणि इथे आपण आता गॅस बंद करणार आहोत. हे बघा.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.